संजय गायकवाड हे तुमचे झुंजार नेते आहे या ठिकाणी एवढ्या भर उन्हामध्ये आपण या ठिकाणी आलात आपल्याला धन्यवाद द्यायला मी आलोय रस्त्यावर उतरून त्यांनी काम करतात मोठे मी पाहिले पुतळे सगळेकडे महापुरुषांचे महापुरुषांचा इतिहास इथं आहे पण कधी कधी भावनेच्या भरात संजय जरा संजय राव थोडा वाहून जातो आपण जबाबदार शिवसैनिक आहोत आमदार नंतर मंत्री नंतर आपण जबाबदार शिवसैनिक आहोत आणि म्हणून शिवसैनिक म्हणजे आपली शिस्त गुलाबराव त्याचं व्याख्या सांगतात नाही आणि म्हणून शिस्त पाळणार हा शिवसैनिक आहे आणि म्हणून आपण कुणाचं काही कोणी काही ठराविक कुठलंही क्षेत्र असू द्या पोलिसांचा असू द्या राजकारण राजकीय क्षेत्र असू द्या काही असू द्या त्याच्यामध्ये काही लोक चूक करतात संपूर्ण ज्या बाबतीमध्ये ज्यांच्या चुका असतील त्यांना आपण दोष दिला काही प्रॉब्लेम नाही परंतु संपूर्ण संजयनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स पण घेतली आणि त्याच्यामध्ये खुलासाही केला की त्यांचा बोलण्याचा उद्देश अख्ख्या पोलीस दलाच्या बाबतीत नव्हता कारण हे पोलीसचे आहे हे पोलीस खऱ्या अर्थाने हे पोलीस दल त्याग आणि शौर्याचं प्रतीक आहे सव्वीस अकराचा हल्ला असू द्या कोविड असू द्या सण असू द्या उत्सव असू द्या आपण सगळे आज सभा घेतली त्याचं सगळं नियोजन पोलीस करता रात्रंदिवस राब राब राबणारा सगळे सण उत्सव बाजूला ठेवून आपलं रक्षण करणारा हा पोलिस आहे आणि म्हणून आज आपण आनंदाने सण उत्सव साजरी करतो आणि संजय राव तुमच्या पोलिसांच्या बद्दल तक्रारी काही लोकांच्या असतील तुम्ही माझ्याकडे मुख्यमंत्र्यांकडे दान मागा परंतु आपण खुलासा आहे आपल्या कुठल्याही वक्तव्यामुळे पोलीस दलात त्यांचं खच्चीकरण होता कामाने त्यांची प्रतिमा मलिन होत मलिन होता कामाने हे आपले कर्तव्य आहे शेवटी वर्दीचा आदर आपण केला पाहिजे आनंद दिघे साहेब नेहमी सांगायचे आनंद दिगे साहेब नेहमी सांगायचे पोलीस आले की पोलिसांचं पहिलं काम ऍडमिशनचं असू द्या कसलंही काम असू द्या ते करायचे आणि आम्हालाही सांगायचे वर्दीचा आदर शिवसैनिकांनी राखला पाहिजे आणि म्हणून ज्यांच्या काही लोक प्रत्येक क्षेत्रामध्ये असतात हाताच्या बोटावर मोजणे इतके परंतु संपूर्ण क्षेत्र हो। आपल्याला दोषी धरता येणार नाही ना आणि म्हणून संजय राव तुम्ही एवढं काम करताय एवढं निधी आणलाय एवढ्या या आमदार म्हणून काम किती वेळा निवडून आले तुम्ही आता दुसऱ्यांदा निवडून आले आणि तुमची हॅट्रिक पण होईल काळजी करू नका काम करत राहा काम करत राहा काम करत राहा शेवटी जनता तुमच्या पाठीशी आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मी देखील काल त्यांना फोन केला मी नाराजी व्यक्त केली कारण शेवटी आपण आपण जबाबदार आपला शिवसेना हा जबाबदार पक्ष आहे आपण काम करणारे लोक का आहोत आणि म्हणून मी आजची ही आणि बघा कोणाच्या डोक्यामध्ये नाही हे पहिल्याच सभेमध्ये इकडे ते काय लावले फर लावलेत आपले स्प्रिंकलर टाईप बघा तुमची किती काळजी घेतली त्या आमदारांनी हा सगळी व्यवस्था त्यांनी केले हे खरं म्हणजे हे नियोजन हा कार्यकर्ता जो असतो तेच हे करू शकतो आणि म्हणून कार्यकर्ता आपल्या कार्यकर्त्यांची कदर आणि काळजी घेत असतो आणि म्हणून संजय गायकवाड तुम्हाला या तुमच्या मतदारसंघासाठी जे जे काही लागेल तिथं कुठेही काही कमी पडणार नाही हा शब्द मी या ठिकाणी द्यायला आलो आहे